जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे AhireSir. मी Kalpesh Ahire. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू की महाराष्ट्रामध्ये जी लोकसभाची निवडणूक झालेली आहे, अठ्ठेचाळीस जागावरती ही निवडणूक लढली गेली आहे. त्यामध्ये कोणते उमेदवार कोणत्या पक्षासाठी व कोणत्या लोकसभा मतदारसंघासाठी विजयी झाले व किती मतांनी ते विजयी झाले, किती मोठा मार्जिन त्यांनी सोडलेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. अगोदर पाहूया की जो आपला अठ्ठेचाळीस पूर्ण लोकसभा सीटांचा जो राजकीय वाटणी आहे की कोणत्या पक्षाने कोणत्या ठिकाणी आपले उमेदवार जिंकून आणले, तर ते पाहून घेऊया की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं लीड आहे ती आहे इंडियन नॅशनल काँग्रेस. काँग्रेस या पक्षाने एकूण तेरा जागांवरती स्वतःचे उमेदवार विजय यशस्वी करून आणले आहे. दोन नंबरची पार्टी आहे भारतीय जनता party B J P. B J P या पक्षाने एकूण नऊ उमेदवार विजयी करून आणले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एकूण नऊ नऊ उमेदवारांची लीड बनवलेली आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, शरदचंद्र पवार गटाने एकूण आठ उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गट एकूण सात उमेदवार विजयी झालेले आहेत. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गट एक उमेदवार विजयी व एक अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहे. यामध्ये आपण सर्वात पहिले पाहूया की इंडियन नॅशनल काँग्रेस या पक्षाने कोणत्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कोणता उमेदवार जिंकून आणला व किती मार्जिनने तो जिंकलेला आहे. पहिला जो आहे नंदुरबार, नंदुरबार कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे जिंकून आले. त्यांना एकूण सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मते प्राप्त झाली, तर ते एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मतांनी ते जिंकलेले आहेत. दुसरं जो आहे धुळे, धुळे येथे असलेले डॉक्टर शोभा दिनेश बच्चाव यांना एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते पडलेली आहेत, तर मोजक्या तीन हजार आठशे एकतीस मतांनी ते विजयी झालेले आहे. विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना त्यांनी पराभूत केलं. अमरावती येथे असलेले बळवंत बसवंत वानखेडे यांना एकूण पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मते प्राप्त झाली, तर एकोणावीस हजार सातशे एकतीस मतांनी ते विजयी झाले. पुढे असलेले रामटेक येथे असलेले श्यामकुमार दौलत बर्वे यांना एकूण सहा लाख तेरा हजार पंचवीस मते प्राप्त झाली, तर शहात्तर हजार सातशे अडुसष्ट मतांनी ते विजयी झाले. राम सातपुते यांनी यांना पराभूत केलं.
भंडारा गोंदिया येथे असलेले डॉक्टर प्रशांत पडोळे यांना पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा मते प्राप्त झाली. त्यात सदतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी ते लीडवरती होते. गडचिरोली गडचिरोली चिमूर येथे असलेले डॉक्टर किसन नामदेव, माफ करा, डॉक्टर किसन नामदेव यांना सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव मते प्राप्त झाली. एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी ते जिंकलेले आहेत. चंद्रपूर येथे असलेले धानोरकर प्रतिभा सुरेश यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा मते प्राप्त झाली, तर ते मोठ्या मार्जिनने दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी ते विजयी झालेले आहे. नांदेड येथे असलेले चव्हाण वसंतराव बळवंतराव यांना एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मते प्राप्त झाली, तर एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी ते विजयी झाले. जालना येथे असलेले कल्याण काळे यांना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मते प्राप्त झाली, तर एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी ते विजयी झाले. मुंबई नॉर्थ सेंट्रल येथे असलेले गायकवाड वर्षा एकनाथ यांना एकूण चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस मते प्राप्त झाली, तर सोळा हजार पाचशे चौदा मतांनी ते विजयी झाले. लातूर येथे असलेले डॉक्टर कळगे शिवाजी भांडप्पा यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मते प्राप्त झाली, तर एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी ते विजयी झाले. सोलापूर येथे असलेले प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मते प्राप्त झाली, तर चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी ते विजयी होते. कोल्हापूर येथे असलेले छत्रपती शाहू शहाजी महाराज यांना एकूण सात लाख चौपन्न हजार पाचशे बावीस मते प्राप्त झाली, तर एक लाख चौपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांनी ते आघाडीवरती होते. पुढील पार्टी आहे बीजेपी. भारतीय जनता पार्टी या पक्षाने बीजेपी उमेदवार जळगाव येथे असलेले स्मिता उदय वाघ यांना एकूण सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मते प्राप्त झाली, तर दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांनी ते विजयी झाले. रावेर येथे असलेली खडसे रक्षा निखिल यांना एकूण सहा लाख तीस हजार आठशे एकोणऐंशी मते प्राप्त झाली, तर दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांनी ते विजयी झाले. अकोला येथे असलेले अनुप संजय धोत्रे यांना एकूण चार लाख सत्तावन्न हजार तीस मते प्राप्त झाली, तर चाळीस हजार सातशे सव्वीस मतांनी ते विजयी झाले. नागपूर येथे असलेले नितीन गडकरी यांना एकूण सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मते प्राप्त झाली, तर एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन मतांनी ते विजयी झाले. पालघर येथे असलेले डॉक्टर हेमंत विष्णू यांना एकूण सहा लाख बाराशे चौवेचाळीस मते प्राप्त झाली, तर एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी ते विजयी झाले.
मुंबई नॉर्थ पियुष गोयल यांना एकूण सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस मते प्राप्त झाली, तर तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांनी ते विजयी झाले. पुणे येथे असलेले मुरलीधर मोहोळ यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मते प्राप्त झाली, तर एक लाख तेवीस हजार अडतीस मतांनी ते विजयी झाले. सातारा येथे असलेले छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे सदोतीस मते प्राप्त झाली, तर बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी ते विजयी झाले. रत्नागिरी सिंधुदुर्ग येथे असलेले नारायण राणे यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मते प्राप्त झाली, तर सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी ते विजयी झाले. पुढील गट आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. यांना यवतमाळ वाशिम येथे असलेले संजय देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सहा मतांनी ते विजयी झाले, तर चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी ते विजयी झाले. हिंगोली येथे असलेले पाटील नागेश बाबूराव यांना एकोणपन्नास माफ करा चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मते प्राप्त झाली, तर एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी ते विजयी झाले. परभणी येथे असलेले जाधव संजय हरिभाऊ यांना एकूण सहा लाख तेराशे त्रेचाळीस मते प्राप्त झाली, तर एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी ते विजयी झाले. नाशिक येथे असलेले राजाभाऊ वाजे यांना एकूण सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मते प्राप्त झाले, तर एक लाख बासष्ट हजार एक मतांनी ते विजयी झाले. विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे यांना पराभूत केलं त्यांनी. मुंबई नॉर्थ ईस्ट येथे असलेले संजय पाटील यांना एकूण चार लाख पन्नास हजार नऊशे सदोतीस मते प्राप्त झाली, तर एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी ते आघाडीवरती राहिले. मुंबई साऊथ सेंट्रल येथे असलेले अनिल देसाई यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मते प्राप्त झाले, तर त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडीवरती. शिर्डी येथे असलेले भाऊसाहेब वाघचौरे यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मते प्राप्त झाली, तर पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी ते आघाडीवरती होते. उस्मानाबाद येथे असलेले ओमप्रकाश भाऊपाल सिंह यांना एकूण सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मते प्राप्त झाले, तर तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतांनी ते विजयी झाले. पुढील पक्ष आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना वर्धा येथे असलेले अमर काळे यांना पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मते प्राप्त झाले, तर एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी ते विजयी झाले. दिंडोरी आमचा लोकसभा मतदारसंघ येथे असलेले भास्करराव मुरलीधर भगरे यांना एकूण पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मते प्राप्त झाली, तर एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांनी ते विजयी झाले. विद्यमान खासदार डॉक्टर भारती प्रवीण पवार यांना पराभूत करून ते खासदार झाले. भिवंडी येथे असलेले सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांना एकूण चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मते प्राप्त झाली, तर सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी ते विजयी झाले. बारामती येथे असलेले सुप्रिया सुळे यांना एकूण सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा मते प्राप्त झाले, तर एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी ते विजयी झाले. शिरूर येथे असलेले डॉक्टर अमोल रामसिंह कोल्हे यांना एकूण सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव मते प्राप्त झाले, तर चौदा एक लाख चाळीस हजार नऊशे एकावन्न मतांनी ते विजयी झाले. अहमदनगर येथे असलेले निलेश लंके यांना एकूण सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मते प्राप्त झाली, तर अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी ते आघाडीवरती होते. बीड येथे असलेले बजरंग सोनवणे यांना एकूण सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मते प्राप्त झाली, तर सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी ते विजयी झाले. माढा येथे असलेले मोहिते पाटील धैर्यशील राजसिंह यांना सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा मते प्राप्त झाली, तर एक लाख वीस हजार आठशे सदोतीस मतांनी ते विजयी झाले. पुढील पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट. बुलढाणा येथे असलेले जाधव प्रतापराव गणपतराव यांना एकूण तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मते प्राप्त झाली, तर एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मते मतांनी ते मार्जिन वरती होते. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे असलेले भुमरे संदीपराव यांना एकूण चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मते प्राप्त झाले, तर एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी ते विजयी झाले. कल्याण येथे असलेले डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना एकूण पाच लाख एकोणनव्वद हजार सातशे छत्तीस मते प्राप्त झाले, तर दोन लाख नऊ हजार एकशे चौवेचाळीस मतांनी ते आघाडीवरती राहिले. ठाणे येथे असलेले नरेश गणपत मस्के यांना एकूण सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मते प्राप्त झाले, तर दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी ते विजयी झाले. मुंबई नॉर्थ वेस्ट येथे असलेले रवींद्र वायकर यांना एकूण चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस मते प्राप्त झाले, फक्त अठ्ठेचाळीस मतांनी ते विजयी झाले. मावळ येथे असलेले श्रीरंग आप्पा भरणे यांना एकूण सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मते प्राप्त झाली, तर शहाण्णव हजार सातशे पंधरा मतांनी ते विजयी झाले. हातकणंगले येथे असलेले धैर्यशील संभाजीराव माने यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मते प्राप्त झाली, तर तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी ते विजयी झाले. पुढील पार्टी आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांना फक्त एकच सीट प्राप्त झालं. रायगड येथे असलेले तटकरे सुनील दत्तात्रय यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मतं प्राप्त झाली, तर ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी ते विजयी झाले. आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अपक्ष उमेदवार होते, सांगली कॉन्स्टिट्युएन्सी येथे असलेले विशालदादा पाटील यांना एकूण पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मते प्राप्त झाली, तर एक लाख त्रेपन्न हजार मतांनी ते आघाडीवरती राहिले. अपक्ष उमेदवार म्हणून ते सांगलीमध्ये निवडून आले. तर तुम्ही पाहिलं असेल की अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील कोणते उमेदवार विजयी राहिले, कोणते उमेदवार पराभूत खाल्ले व किती मतांनी उमेदवार यशस्वी खासदार बनले. मी Kalpesh Ahire आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. याआधी आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे की माजी सैनिकाचं आयुष्य कसं असतं, भरती भरती कसं व्हावा, भरतीमध्ये काम कसं करावा, या भारतीय सेनेमध्ये काम कसं करावा व भारतीय सैन्यामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर देशासाठी असेल, गावासाठी असेल, समाजासाठी असेल कसं काम करावा, याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे माजी सैनिक श्री प्रवीण खंडेराव बोरसे यांचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर चॅनलची लिंक व यूट्यूब व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो किंवा तुम्ही तिथे ते व्हिडिओ पाहू शकतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.